छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तुमचं आमचं सर्वांचं दैवत, मराठी मनाचं मानबिंदू, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीचं अभिवादन करतो. आज महानगर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या लाडक्या आणि मला वाटतं भावी नगरसेविका म्हणायला आता हरकत नाही, त्या मानसीताई प्रथमेश पाटील, व्यासपीठावर उपस्थित माझे सहकारी रुपेश कदम असतील, शिवसेनेचे शाखा प्रमुख माझे सहकारी विधानसभा मतदारसंघाचे संप्रमुख सुधीरभाऊ कदम, भाजपचे आणि आरपीआयचे सर्व पदाधिकारी, मी अधिक वेळ घेणार नाही. आज गेल्या पंधरा दिवसापासून मुंबईमधील निवडणुकीच्या निमित्ताने जवळपास साठ पेक्षाही जास्त शाखांमध्ये आणि प्रभागांमध्ये मी आज भेट दिलेली आहे किंवा कुठे सभेच्या निमित्ताने, कुठे प्रचाराच्या निमित्ताने, तिथे रॅलीच्या निमित्ताने मी गेलोय. एक गोष्ट मात्र नक्की आहे, येणाऱ्या सोळा तारखेला मुंबईच्या महानगरपालिकेवरती शिवसेनेचा आणि महायुतीचा भगवा झेंडा शंभर टक्के फडकतोय, याबद्दल तिळमात्रही शंका नाही. आणि हे फक्त भाषणापुरतं मी बोलत नाहीये. आज माझा मतदारसंघ कोकणातला सन्माननीय रामदास भाईंचा मी सुपुत्र दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलोय. माझ्या दापोली मतदारसंघामधील खेड तालुक्याची नगर परिषदची निवडणूक आता एक महिनाभरापूर्वी झाली. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांमधल्या नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या आणि विशेष म्हणजे माझ्या खेड तालुक्यामध्ये ज्यावेळेला निवडणूक झाली, ज्यावेळेस निकाल लागला, एकवीस उमेदवार उभे होते. माझ्या मतदारसंघामध्ये खेड तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी आपल्या विरोधामध्ये असलेल्या उबाठाच्या प्रमुखांनी येऊन सभा घेतली होती, त्या खेड शहरामधली नगर परिषदची निवडणूक होती, एकवीस उमेदवार उभे होते. ज्यावेळेस निकाल लागला, एकवीसच्या एकवीस उमेदवार हे महायुतीच्या शिवसेनेचे निवडून आले, उबाठाला शून्य.
उबाठाला शून्य, एकही नगरसेवक निवडून आणता आला नाही, एकही नगरसेवक निवडून आला नाही. मला म्हणायचं फक्त एवढंच आहे, आज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आपला कोकण आहे, आपलं तळ कोकण आहे आणि मुंबईवरती आपल्या सर्वांना माहिती आहे, वंदनीय बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना मराठी मनाचा, मराठी माणसांचा अभिमान बाळगला गेला पाहिजे, मराठी माणूस हा ताठपणाने जगला पाहिजे, आधार म्हणून आपल्या शिवसेनेची स्थापना वंदनीय बाळासाहेबांनी केली आणि मुंबईमध्ये बघता बघता ही शिवसेना वाढली. परंतु ही शिवसेना मुंबईमध्ये वाढवण्यामध्ये सिंहाचा वाटा हा आपला कोकणवासियांचा होता, हे नाकारून अजिबात चालणार नाही. सिंहाचा वाटा आपला कोकणवासियांचा होता. नक्कीच अन्य भागामध्ये देखील सर्व मुंबईकरांचा सहभाग आहेच, त्यामध्ये दुमत नाही, परंतु प्रभाव नक्कीच मोठा हा मुंबईवासियांचा होता. आणि आज ज्यावेळेला ग्रामीण भागामधल्या कोकणवासियांनी निर्णय घेतलाय, आपण विधानसभेचे निकाल बघा, आपण महिना महिनाभरापूर्वी झालेला मी माझ्या फक्त एक खेड नगर परिषदचं उदाहरण दिलंय, पण त्यासोबतच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यांमध्ये जेवढ्या नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या ते सगळे नगराध्यक्ष हे शिवसेनेच्या आणि महायुतीचे निवडून आले. कोकणवासियांनी निर्णय घेतलेला आहे की आमचं नेतृत्व शिवसेनेचे नेतृत्व एकनाथ शिंदे साहेबच करणार, कारण वंदनीय बाळासाहेबांचा विचारांचा वारसा हा आमच्याकडे आहे, फक्त भाषणापुरतं नाही, हे जनतेने सिद्ध करून दाखवलेलं आहे. हे फक्त भाषणापुरतं आता राहिलेलं नाही. अशा अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहे. आज शिवसेनेमध्ये फूट पडली, शिवसेनेमध्ये दुभाग झाले, असे आरोप आमच्या आपल्यावरती केले जातात. परंतु आज मी आवर्जून सांगेन, आज मुंबईमध्ये जे वातावरण पाहायला मिळतंय, होय मुंबईमधल्या देखील मराठी माणसांनी आणि सगळ्या मुंबईकरांनी निर्णय घेतलेला आहे. कारण शेवटी आज माझी, मी मगाशी सुरुवातीला सांगितलं, माझी आमदारकीची ही दुसरी टर्म आहे, माझ्या आमदारकीची ही दुसरी टर्म आहे, परंतु माझ्या आमदारकीच्या पहिल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये मी दोन मुख्यमंत्री पाहिले. माझ्या आमदारकीच्या पहिल्या टर्ममध्ये मी दोन मुख्यमंत्री पाहिले, दोन्हीही मुख्यमंत्री हे शिवसेनेचे प्रमुख होते, दोन्हीही मुख्यमंत्री शिवसेनेचे प्रमुख होते. पण अडीच अडीच वर्षामधला फरक मला आपला सर्वांना जाणून बुजून आज सांगायचा आहे. आज माननीय एकनाथ शिंदे साहेब आपलं नेतृत्व करतायत. काय रे कुठे हो? अरे वातावरण तापवायला चालू आहे, काही होणार नाही, काय चिंता करू नका.
माननीय शिंदे साहेब आज आपलं नेतृत्व करतायत आणि ह्या मुंबईकरांच्या महत्वाच्या असलेल्या या निवडणुकांमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये शिवसेना वाटचाल करत असताना निर्णय घेतलाय की होय, मुंबई ही मराठी माणसाचीच आहे. आणि ह्या निर्णयामध्ये आज आपण पुन्हा एकदा घोषणा केलेली आहे की मुंबईचा महापौर हा मराठी होईल, मुंबईचा महापौर हा हिंदू होईल, मुंबईचा महापौर हा महायुतीचा होईल, ही घोषणा देखील आपण केलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु मगाशी जो माझा विषय होता की पाच वर्षाच्या माझ्या या कालावधीमध्ये अडीच अडीच वर्ष दोन मुख्यमंत्री मी पाहिले. पहिल्या अडीच वर्षामध्ये आमदारांना जर का मुख्यमंत्र्यांची भेट घ्यायची होती, आमदारांना तीन तीन महिने अपॉइंटमेंट मिळत नव्हती, मुख्यमंत्र्यांना आमदार भेटत नव्हते, आमदारांची मुख्यमंत्र्यांची भेट होत नव्हती. त्याच अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री आपल्या त्या मंत्रिमंडळामध्ये असले आपले मंत्री, त्या मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांची अपॉइंटमेंट घेतल्याशिवाय त्यांची भेट त्यांची होत नव्हती. वर्षा बंगल्यावरती अनेक मंत्र्यांना दारावर परत जावं लागायची ही परिस्थिती होती. पण ज्यावेळेला एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, वर्षा बंगल्याची दारं जे मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान आहे, वर्षा बंगल्याची दारं म्हणजे आमदार सोडा, मंत्री सोडा, आपल्यापैकी आज जरी आपल्यापैकी सर्वसामान्य माणूस आज जरी शिंदे साहेबांची रात्री अडीच वाजता जरी भेट घ्यायला गेला, शिंदे साहेब अपॉइंटमेंट शिवाय त्या सर्वसामान्य नागरिकाला भेटतात आणि त्यांची समस्या ऐकून घेतात, त्यांची जाणीव शिंदे साहेबांना आजही आहे. फरक मी या पाच वर्षामध्ये पाहिला, मोठा फरक मी पाहिला. एकनाथ शिंदे साहेब म्हणजे कोण आहेत? जन्मापासून शिवसैनिक, लहानपणापासून शिवसैनिक. एकनाथ शिंदे साहेबांच्या बाबतीत मला वेगळं सांगायची आवश्यकता नाही. जसं आपण रिक्षा चालवतो, एकनाथ शिंदे साहेब स्वतः रिक्षा चालक होते. स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह रिक्षा चालवून करायचे, स्वतः रिक्षा चालक होते ठाण्यामध्ये. पण रिक्षा चालवून ते नगरसेवक झाले, रिक्षा चालवून ते आमदार झाले, ते मंत्री झाले, ते मुख्यमंत्री झाले. परंतु मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर मी रिक्षावाला होतो हे शिंदे साहेब विसरले नाहीत, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. मी सर्वसामान्य नागरिकांमधनं मी आलोय हे ते विसरले नाहीत. त्यांची नाळ ही सर्वसामान्य नागरिकांशी जोडलेली आहे, ते महत्वाचं आहे. म्हणून त्यांचं नेतृत्व आपण स्वीकारलेलं आहे. मला टीका करायचा हा माझा स्वभाव अजिबात नाही. आज लहानपणापासून मी देखील शिवसैनिक आहे. लहानपणापासून मी देखील वंदनीय बाळासाहेबांचे विचार ऐकूनच मी मोठा झालेलो आहे. सन्माननीय रामदासभाईंबद्दल मला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. वंदनीय बाळासाहेबांचा उजवा हात म्हणून रामदासभाईंनी अख्खं आयुष्य काम केलंय. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये, या भागामध्ये, या परिसरामध्ये देखील शिवसेना वाढवण्यामध्ये माझ्या वडिलांचा सिंहाचा वाटा आहे, कोणी नाकारू शकणार नाही. परंतु ज्या वेळेस ज्यावेळेस अशा आपल्या नेत्यांना संपूर्ण ज्या वेळेला कटकारस्थान झालं तर नाईलाजाने हे काय निर्णय घ्यावे लागले. परंतु आज सर्वसामान्य शिवसैनिक आज आपल्या सोबत आहे. आणि म्हणून मगाशी मी मागाशी उल्लेख केला की होय, लहानपणापासून घरामध्ये शिवसेना ज्यावेळेला मी पाहिली, माझ्या घरावरती आज शिरत असताना दारावरती एक वाक्य लिहिलेलं मी नेहमी वाचलं. घरामधून बाहेर पडत असताना मी हे वाक्य लिहिलेलं नेहमी वाचलं. मी अगदी पाच सहा वर्षाचा असेल तेव्हापासून मी वाक्य वाचत वाचत मोठा झालोय. ते वाक्य होतं वंदनीय बाळासाहेबांनी दिलेला म्हणजे मंत्र होता तो म्हणजे गर्व से कहो हम हिंदू है. हे वाक्य वाचून वाचून योगेश कदम मोठा झालाय, तुम्ही आम्ही मोठे झालेलो आहोत. बरोबर की नाही? माझ्या वयाची जी मुलं असेल त्यांना आठवत असेल लहानपणी हे वाक्य आपल्या घरात, की म्हणून आजही शिवसैनिकांच्या घरामध्ये वाक्य लिहिलेलं आहे, मंत्र लिहिलेलं आहे. आपण सर्वांना सोबत घेऊन जाणारे आपण सर्व शिवसैनिक आहोत. मग अशा वेळेस मला फक्त एक, जेवढे शिवसैनिक आज इथे उपस्थित आहेत, मला आपल्या सर्वांना फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे. आज गेली अनेक वर्ष आपण शिवसेनेमध्ये आहोत, जन्मापासून आपण शिवसेनेमध्ये आहोत. मला फक्त सांगा, वंदनीय बाळासाहेबांची शपथ घेऊन सांगा की जर का योगेश कदमने तुम्हाला आज सांगितलं की तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या पंजाला मतदान करा, तुम्ही मतदान कराल का हो? मला सांगा, साहेबांची शपथ घेऊन सांगा, मतदान कराल काँग्रेसला? पंजाला मतदान कराल? कुठलाच सच्चा शिवसैनिक कधीच आयुष्यामध्ये करू शकत नाही, बरोबर की नाही? मान्य आहे ना माझं म्हणणं? ज्यांनी आज जन्मापासून शिवसेना पाहिली आहे, ज्यांनी जन्मापासून फक्त वंदनीय बाळासाहेबांची भाषण ऐकून आपण मोठे झालेलो आहोत, वंदनीय बाळासाहेबांनी नेहमी काँग्रेसच्या सोबत संघर्ष केला, अशा काँग्रेससोबत हात मिळवणी झाली तर माझ्या शिवसेनेचं दुकान मी बंद करून टाकले हे सांगणारे आपले वंदनीय बाळासाहेब ठाकरे होते. परंतु त्याच वंदनीय बाळासाहेबांच्या सुपुत्रांनी, त्याच मातोश्रीमध्ये राहणाऱ्या आज त्यांच्याच कुटुंबियांनी मागच्या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या पंजाला मतदान केलं, ह्याच्यापेक्षा दुर्दैव कुठलं होऊ शकत नाही. वंदनीय बाळासाहेब असते तर मला सांगा, वंदनीय बाळासाहेबांनी त्याच मातोश्रीमधना त्याच उमेदवाराला काँग्रेसच्या काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान केलं असतं का? माझा तुम्हाला प्रश्न आहे. नसतं मतदान केलं ना. आज आमच्यावरती आरोप तुम्ही करताय, परंतु आज आमची छबी अतिशय स्पष्ट आणि आमचे विचार अतिशय क्लिअर आहेत. आम्हाला कुठलंही राजकारण करायचं नाही, ह्या मुंबईचा विकास झाला पाहिजे. आज ह्या परिसरामध्ये राहणारे अनेक बांधव आहेत, आपण गेले अनेक वर्ष ह्याच परिसरामध्ये राहतोय. आज गृहनिर्माण खात्याच्या मार्फत माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे निर्णय घेतले ते निर्णय अतिशय महत्वाचे आहेत. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण गेले अनेक वर्ष आपण झोपडपट्टीमध्ये राहतोय, या स्लमचा विकास कधी होणार हा प्रश्न आपल्या सर्वांसमोर आहे. दर महानगरपालिकांची विधानसभेची निवडणूक आली की पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही तुमच्या झोपडपट्टीमध्ये इमारती बांधू आणि तुमच्या झोपडपट्टीचा विकास आम्ही करू, हीच भाषा आपण नेहमी ऐकत राहिलो ऐकत आलेलो आहोत. पण त्याच्या पुढे पलीकडे काहीच नाही. पंधरा पंधरा वीस वीस वर्ष काही एस आरच्या योजना या रखडल्या आहेत, वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष एखाद्या एस आरच्या योजना रखडल्या, का रखडल्या आहेत?
ह्याला कारणीभूत कोण आहेत? मग ह्याच्यावरती कोणी काम करणार आहे की नाही करणार आहे? आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे एक वर्षापूर्वी हे गृहनिर्माणचं खात्याला, हाऊसिंगचं खात्याला, ज्याच्या अंडर अंतर्गत आता एस आर च्या स्कीम येतात. मी एकच उदाहरण देईन, मुंबईमध्ये असलेल्या सतरा हजार झोपड्यांचं रमाबाई आंबेडकर म्हणून तिथे आपल्या घाटकोपरला योजना आहे, ती योजना अठरा वर्षापासून रखडली होती. गेल्या पंधरा वर्षापासून तिथल्या तिथल्या झोपडीधारकांना भाडं देखील मिळत नव्हतं. शिंदे साहेबांकडे तिथलं शिष्टमंडळ भेटायला आलं, साहेबांनी योजना हातामध्ये घेतली. म्हाडाच्या मार्फत साहेबांनी स्वतः दीडशे कोटीचं भाडावरचं वाटप केलं आणि सतरा वर्षापासून रखडलेला एस आरचा प्रोजेक्ट स्वतः साहेबांनी चालू करून दिला. एस आरची रखडलेली योजना, वीस वर्ष रखडलेली योजना साहेबांनी आठ महिन्यात चालू करून दाखवली. हा दृष्टिकोन ठेवून आज आपण काम करतो. विकास झाला पाहिजे ना. नुसतं मराठी अमराठी ह्याच्यामध्ये आपण कधी अडकून बसणार आहोत? होय, मुंबईमध्ये मराठीचा अपमान अजिबात सहन होणार नाही. मराठी बाणा हा जपला गेलाच पाहिजे, यामध्ये अजिबात दुमत नाही, तिथे कुठलाही कॉम्प्रोमाइज नाही. परंतु आता प्रचार कुठला होतोय की मुंबईला आता महाराष्ट्रापासून तोडणार, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आली की मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, हेच वाक्य विरोधक बोलायला सुरुवात करतात. आणि परंतु ह्या बाबतीमध्ये देखील आपण भूमिका स्पष्ट केलेली आहे. अहो, शिंदे साहेबांनी इतकं स्पष्ट सांगितलंय की आसमानामधून कोणाचे बाप दादे जरी आले तर सुद्धा मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होऊ देणार नाही. ही मुंबई ही आपलीच आहे आणि कायम आपली राहील. तर मला वाटतं फक्त मराठी माणसांची मतं मिळवण्यासाठी भावनिक राजकारण करायचं, ह्याच्या पलीकडे काय होणार आहे की नाही? काय बोलणार आहात की नाही? आपला मराठी माणसांचा विकास झाला पाहिजे, आपल्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. अहो, मी ज्या मतदारसंघामधून येतो पन्नास पन्नास हजार आमचे मतदार मुंबईत राहतात. मतदार लोक राहतात ती वेगळी. या देखील परिसरामध्ये अनेक आमचे मत, माझ्या खेड दापोली मंडणगडचे अनेक लोक इथे आहेत. पण हे चित्र कधी बदलणार? आपल्याकडे येणारा तरुण, त्याला नोकरीच्या बद्दल कोणी बोलणार आहे की नाही? इथला असला रस्ता आपण कॉन्क्रिटीकरणाचा निर्णय आपण घेतला, सगळे रस्ते हे कॉन्क्रिटीकरणाचे झाले पाहिजे हा निर्णय आपण घेतला. याच्या मागचे एकच कारण होतं, एका एकदा रस्त्यावर डांबर पडलं की त्या रस्त्यावरती पुन्हा सहा महिने तो रस्ता खोदायचा, पुन्हा त्या खड्डे भरायचं टेंडर काढायचं, पुन्हा सहा महिने रस्ता डांबरी करायचा, पुन्हा सहा महिने पुन्हा रस्ता खोदायचा, पुन्हा खड्डे भरायचं टेंडर काढायचं, वर्षानुवर्ष तेच चालू होतं. पण आता जे रस्ते कॉन्क्रिटीकरण झाले, तीस वर्ष त्या रस्त्यावरती खड्डे तर पडणारच नाही, एकही त्या कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता खोदायचा नाही हा निर्णय देखील घेतलेला आहे. एकदा रस्त्यावरती आपण कॉन्क्रिटीकरण झालं की पुन्हा त्याच्यावरती खर्च करायचा नाही, हा निर्णय आपण घेतला. करोडोचा निधी आपण वाचवतोय. असे अनेक लोकाभिमुख निर्णय आहेत. आज मला वाटतं आपण शिवसेना भाजपा आरपीआय म्हणून ही निवडणूक लढत असताना आपल्याला सर्वांना एकच फक्त माझं आज सांगणं आहे की आपल्याला मुंबईचा विकास पाहिजे, आपल्या परिसराचा विकास पाहिजे आणि त्याकरिता आपल्या माणसांना आपण निवडून द्या. आणि फक्त काठावर नाही, माझी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे, काठावर जी पास व्हायची आपली सवय नाही तर भरघोस मताने आपल्या त्या निवडून आल्या पाहिजे आणि आपली निशाणी मला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही.
प्रभू श्री रामचंद्राने आपल्या हातात दिलेला हा हे आपलं धनुष्यबाण, धनुष्यबाण मानसीताई शंभर टक्के उत्तमरित्या पेलतील हा माझा विश्वास आहे आणि त्यांना आपण भरघोस मताने विजयी करा. शेवटी आपलं पक्ष हा हिंदुत्ववादी आपला पक्ष आहे, असं जरी असं तरी सुद्धा आपल्या आपण नेहमीच सर्वांना आपण एकत्र घेऊन चालणार आपण आहोत. मला अजूनही आठवत आहे, वंदनीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेला पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपचं सरकार आलं होतं, तर शाबीर शेख म्हणून शिवसेनेमध्ये शिवसेनेच्या आपल्या सरकारमध्ये मुस्लिम बांधव वंदनीय बाळासाहेबांनी त्यांना मंत्री केलं होतं. शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आपले अब्दुल सत्तार हे आपले मुस्लिम बांधव असताना देखील त्यांना त्यांनी राज्यमंत्री केलं होतं. आपण कधीच दुजाभाव केलेला नाही. जे आपल्या देशावरती प्रेम करतात ते सर्व मुस्लिम बांधव आपले आहेत. या भूमिकेमध्ये आपण पुढे जातोय. आणि म्हणून मला वाटतं आज या महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना माझी सर्व कोकणवासियांना विनंती आहे की आपण सर्वांनी आपल्या ह्या परिसराच्या विकासाकरिता आपण आपल्या मानसीताईंना निवडून द्यावं, आपण सर्वांनी सक्रिय व्हावं. आणि मी मगाशी देखील सांगितलं, शिवसेनेच्या या जडणघडणीमध्ये कोकणवासियांचा सिंहाचा वाटा आहे, हे कोणीही नाकारून चालणार नाही. म्हणून आपण सर्वांनी कोकणवासियांनी सगळी सूत्र हातामध्ये घ्यावीत आणि आपल्या मानसीताईंना येणाऱ्या पंधरा तारखेला धनुष्यबाणा समोरचं बटन दाबून भरघोस मताने विजय करा, एवढीच फक्त विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे.